बघायला पाहिजे हे काय गेल्या वेळेस पाणी बघायला.
गेला पाणी तिथं होतं. हो का? पा- पाणी बघा बघा कसं वाढतं पाणी बोला तिकडे जाऊ.
वाढवलं आहे.
वाढतं पाणी.
तर पाणी कुठं जाऊन थांबत आहे ते सगळं?
महेंद्रगिरीचं तर पूर्ण इथं आलं की रे बाप्पा, हे पोल एवढं.
कुठलं महेंद्र की?
तर बोरी उमरगा, बोरी उमरगा ना, बोरी उमरगा.
हां, महेंद्र मी आणि कुठं महेंद्र कुठला? हा हा
म्हशीच किल्लो आहे रे.
मौजे सलगर येथे उत्तरा नक्षत्र या पावसाने पहाटे तीन वाजल्यापासून सकाळी सहा वाजेपर्यंत तीन तास ढगफुटी या स्वरूपाने रुद्र अवतार पाऊस पडल्याने या ठिकाणी शेटिकावा ओढा, निंगदळी ओढा, भोसगाव ओढा, तिन्ही ओढा घेरटा घालून सलगर गावकऱ्यांचं चारी प- बाजूनी रस्ता घेरटा घातलेले आहे. तरी अशा या हैराण परिस्थितीत शेतकऱ्यांचा अहंकार या ठिकाणी आहे. तरी कृषी अधिकारी, संबंधित तलाठी साहेब, तहसीलदार साहेब चौकशी करून नुकसान भरपाई त्वरित सलगर गावांना त्वरित मंजूर करून द्यावं ही नम्र विनंती.
येत.